नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण आपल्या सर्वांच्या आवडीचा बनवणार आहोत गाजरचा हलवा.
याआधी आपण गाजरच्या पुऱ्या कशा बनवायच्या ते पाहिलेल्या आहे आणि गाजरचं सीझन आहे, मार्केटमध्ये सुद्धा गाजर स्वस्त भेटतं आणि मस्त ताजे भेटतात. तर मग गाजरचा हलवा सुद्धा झाला पाहिजे, तेही खवा किंवा मावा न वापरता एकदम झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने. तर पाहू शकता आता हे गाजर आहेत, मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचे की गाजरची साल काढून घ्यायची आहे, पण त्यापूर्वी आपण काय करूया, मागचा आणि पुढचा शेंडा जो आहे ना गाजरचा तोडून टाकते. आणि आता गाजर मोठे असल्यामुळे अगोदर मी काय करते, दोन कट करून घेते, म्हणजे किसायला सोपे. आता लक्षात घ्या की जेव्हा गाजरचा हलवा करायचा ना, ते अगोदरच सोलायच्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे, किसल्यानंतर न धुवायचे नाही. तर अगोदर मी स्वच्छ धुवून घेतले होते. आता हे सोलनच्या साहाय्याने गाजराची वरची जी साल आहे ना ती पूर्णपणे काढून घेते. आता मार्केटमध्ये गाजर पण छान येतात आणि स्वस्त पण आहेत, त्यामुळे आठवड्यातून एक दोन वेळा प्रत्येकाच्या घरी होत असतो. प्रत्येक जणाची पद्धतसुद्धा वेगवेगळी असते. आज एकदम मी तुम्हाला साधी सोपी पद्धत सांगणार आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात तुम्ही हा गाजर हलवा बनवू शकता, ते सुद्धा फक्त दूध वापरून, कारण दूध प्रत्येकाच्या घरी अवेलेबल असतंच, खवा आणि मावा असतोच असं नाही. त्यामुळे एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण गाजरचा हलवा बनवणार आहे. तर चला आता सोलांच्या साहाय्याने सगळ्या गाजरचे आता आपण ही जी साल आहे ना ती काढून घेऊया. मी अर्धा किलोचा बनवले, तरीही तो भरपूर होतो अर्धा किलोचा सुद्धा. तर हे बघा आता सगळे साल काढून घेते. तर हे बघा साल काढून झालेली आहे गाजराची. आता आपल्याला काय करायचं आहे की किसणीच्या साहाय्याने ही सर्व गाजर जी आहे ना किसून घ्यायची आहे. तर गाजर किसताना काय करा, शक्यतो उभं धरण्यापेक्षा असे दोन कट करा आणि आडव्या साईडने धरून किसा, पटकन किसलं जातं. आणि शक्यतो जेवढी बारीक किसणी असेल ना तेवढ्या बारीक किसणीने गाजर किसून घ्या, म्हणजे त्याचा हलवाही छान होतो. तुम्हाला सुद्धा गाजरचा हलवा खायला आवडतो का कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या गाजरचा वापर करून आपण गाजरच्या पुऱ्यासुद्धा बनवलेल्या आहे. अगदी 10 ते 15 दिवस त्या पुऱ्यासुद्धा टिकतात. तर गाजरच्या पुऱ्या कशा बनवायच्या याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच पाहायला भेटतील. तर चला आता आपण हे सगळं गाजर एक एक करून ना किसून घेऊया. तर पाहू शकता ते बघा मी गाजर पूर्णपणे किसून घेतलेला आहे, असं बारीक छान. तर राहिलेले असेच किसून घेऊया. तर हे बघा आता गाजर आपले सर्व किसून झालेले आहे. आता याला धुवून वगैरे घ्यायचं नाही आहे, असंच आपण हलव्यासाठी यूज करणार आहे. तर चला छान बारीक असं आपण किसून घेतलेलं आहे. आता साहित्य पाहूया. तर पाहू शकता अर्धा किलो गाजर किसून घेतलेले आहे आणि अर्धा किलो गाजराला आपण पाव लिटरच्याही अर्ध म्हणजे एक वाटी आपण दूध घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. ते साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण अर्धी वाटी पुष्कळ होते, जास्त गोडही नको हलवा म्हणून. आता हे 3 प्रकारचे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहे, काजू, बदाम आणि मनुके. आणि ही घेतलेली आहे वेलची आणि सुंठ पावडर 1-2 चमचे.
ती वेलची सुंठ पावडरसुद्धा कशी बनवायची याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. आणि 2 चमचे घेतलेले आहे तूप. तर चला साहित्य रेडी आहे. गाजरचा हलवा पटकन आपण बनवून घेऊया. तर अगोदर कढई गरम करून घ्यायची. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपण आता अगोदर टाकणार आहे 1च चमचा तूप आणि 1 चमचा तूप आपण नंतर वापरणार आहोत. अगं जास्त तुपाची सुद्धा गरज लागत नाही, कारण आता सीझनचे जे गाजर असतात ना त्याचे गाजर हलवा खूपच छान लागतो. तर हे बघा तूप मेल्ट झालं की आता किसलेलं गाजर आपण टाकूया कढईत. आणि हे काय करायचं आहे की गाजर आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम स्लो करायचा एकदम आणि वाफेवरच याला शिजवून घ्यायचं. वाफेवरच व्यवस्थित छान असं गाजर शिजवून घेऊया. पण त्या अगोदर आपण हे छान व्यवस्थित आहे ना मिक्स करूया तुपामध्ये, कारण व्यवस्थित छान मिक्स झालं की ते पटकन शिजतं आणि अगदी जास्त वेळ लागत नाही. अगदी 10 मिनिटात तुमचा गाजर हलवा तयार होईल. इतकं छान साध्या सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्य तुम्ही घरच्या घरी गाजर हलवा बनवू शकता. याच्यावरती आता ठेवूया आपण झाकण आणि स्लो गॅसवरती याला शिजवून घेऊया. झाकण काढूया, कारण मध्ये मध्ये आपल्याला काय करावं लागणार आहे की असं थोडंसं मिक्स करून घ्यावं लागणार, जेणेकरून व्यवस्थित गाजर जे आहे ना शिजलं गेलं पाहिजे. कारण गाजर व्यवस्थित शिजलं की आपला हलवासुद्धा एकसारखा होतो आणि छान होतो चवदार असा. तर चला पुन्हा मी झाकण ठेवते. तर झाकण काढून पाहूया. आता आहे ना बघा की एक 5-1 मिनटं लागले आहे गाजर शिजायला आणि गाजर जे आहे ना व्यवस्थित शिजलेलं आहे. एक 80% गाजर शिजवून घ्यायचे. हे बघा, आणि मग त्याच्यामध्ये टाकायचं आहे 1 वाटी दूध. आणि दूध टाकल्या लगेच आपल्याला काय करायचे आहे की साखर टाकायची आहे, म्हणजे दोन्ही व्यवस्थित मिक्स होतं, कारण साखरेला पण पाणी सुटतं. तर चला आता दोन्ही एकत्र आपण टाकून दिलेलं आहे. आता इथं साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, जसं तुम्हाला गोड हवं तसं. तर मला थोडासा कमी गोड हवा होता म्हणून मी अर्धी वाटी साखर घेतलेला आहे, पण गाजरसुद्धा गोड असतं त्यामुळे जास्त साखरेची गरज लागत नाही. आता हे दूध आणि साखरेमध्येच आपण हे व्यवस्थित शिजवून घेणार आहे पूर्णपणे. हे सर्व व्यवस्थित सुक्कं होतपर्यंत, ड्राय होतपर्यंत आपल्याला असंच हलवत राहावं लागणार आहे. आणि मीडियम आता गॅसचा फ्लेम करा, म्हणजे हे पटकनी व्यवस्थित सुक्कं होईल, म्हणजे एकदम गाजर हलव्याचं टेक्स्चर त्याला आलं पाहिजे, असं ओलसर नाही राहिलं पाहिजे, सुक्कं आपल्याला करून घ्यायचं आहे. तर सगळ्याला 5-1 मिनटं लागतील. तर पाहू शकता आता पूर्णपणे ते व्यवस्थित मिक्स झालेलं आहे गाजरमध्ये. हे बघा, आणि पाहू शकता अजिबात आपण मावा किंवा खव्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, तरी पण ह्या हलव्याची चव एकदम छान जबरदस्त येते. आता आपण काय करायचं, जे राहिलेलं तूप होतं आपलं 1 चमचा, ते आता आपण सर्व जे आहे ना ते टाकून घेऊया, कारण सर्वात शेवटी थोडंसं तूप टाकलं की त्याला अजून छान अशी टेस्ट येते. म्हणून काय करायचं की सर्वात शेवटीसुद्धा 1 चमचा तूप टाकायचं. आता हे जे आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहे, काजू बदाम मनुके, हे मी कट करून घेतलेले आहे बारीक बारीक, ते आपल्याला आता टाकून द्यायचे आहे. थोडेसे मनुके, काजू बदामचे काप, थोडेसे ड्रायफ्रूट असले की हलवासुद्धा खायला छान लागतो. आता हे आपण मिक्स करून घेऊया.
आणि हा गाजर हलवासुद्धा 2 ते 3 दिवस तुम्ही एकदा करून ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा खाऊ शकता, कारण लहान मुलं जर घरात असेल ना तर त्यांना बघा प्रचंड आवडतो गाजर हलवा. आणि आता गाजर तर मार्केटमध्ये भेटतातच, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि ही घेतलेली आहे वेलची आणि सुंठ पावडर. तर आता सगळं मिक्स करून घेऊया. आणि आपला गाजर हलवा आहे ना आता बघा खाण्यासाठी तयार झालेला आहे. व्यवस्थित फक्त आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला सुद्धा गाजर हलवा आवडतो का आणि तुम्ही कशा पद्धतीने करता हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाची कारण पद्धतसुद्धा गाजर हलवा बनवण्याची वेगवेगळी असते, म्हणून ते बघा पूर्णपणे छान व्यवस्थित असं सुका करून घ्या. अजिबात त्यामध्ये दुधाचा अंश राहता कामा नये. तर चला आता मी अर्धा किलोच्या प्रमाणात हा परफेक्ट असा आपला गाजर हलवा पाहू शकता तयार झालेला आहे. तर हे बघा मस्त असा. तर चला आता खाण्यासाठी ते तयार झालेला आहे. तर तुम्हाला सुद्धा गाजरचा हलवा आवडतो का कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही सुद्धा असा गाजरचा हलवा बनवता का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर आम्हाला खूप आवडतो, त्यामुळे आता गाजरचा हलवा आठवड्यातून 1 ते 2 वेळा होतच असतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या पद्धतीने एकदा नक्की गाजरचा हलवा तुम्ही सुद्धा बनवून पहा. किती सुंदर असा झालेला आहे आणि खायला सुद्धा तेवढा मस्त असा लागतो, पाहू शकता. आणि कलरसुद्धा किती छान दिसतोय हलव्याचा. हे बघा मस्त असा आपला गाजरचा हलवा खाण्यासाठी तयार आहे. तर चला तुम्ही कधी येताय गाजर हलवा खायला, एकदा नक्की अशा पद्धतीने बनवून पहा.
अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.